हम्म. हम्म. हम्म.
काय वाटतंय?
पुन्हा तेच. अजूनही हे संपलेलं नाहीये.
अरे देवा, तरी मी सांगत होते.
गणूकाकांच्यावरच गेलेलं परत माघारी फिरलंय. रात्री कुठे बाहेर गेला होता का हा?
राजाला सोडायला ते बस स्टँडवर गेला होता.
तिथेच घोळ झाला. पिंपळाच्या पाराच्या मागे लघवीला गेला होता, तिथं सापडला फेऱ्यात.
काहीतरी उपाय असेल ना?
उपाय गणूभाऊंच्यावर किती उपाय केले, हं? काय झालं?
हे बघ, किती बी खर्च आला तरी चालेल, पण काहीतरी उपाय काढ.
बघतो. चाळीस दिवस मला माझेच विधी करावे लागतील. त्यानंतर भागवावं लागेल, चार पायांचं देणं द्यावं लागेल. म्हणजे बकरा द्या, नाहीतर असं करा, दोन कोंबडेही चालतील. खूप मोठा विधी आहे. आणि हे बघा, मी आठ दिवसांनी तुम्हाला दुसरा एक तावीज देतो. हम्म. आणि त्याला एकट्याला घराच्या बाहेर जायला देऊ नका. जगदम जगदम.